7 वाजले ते आणि इकडं स्वयंपाक चालू आहे माझा. इकडं बटाट्याची भाजी केली सुकी, पीठ मळून घेतलं आहे आणि आता चपात्या करायच्या ते. तवा तापाय ठेवला आहे आणि इथं शेगडीवर दूध तापाय ठेवलं आहे. चपात्या करून घेते मी. भांडी बाहेर नेले ते घासायला आणि आता झाडून ते घेतले. आता फरशी बसून घ्यायला सुरुवात करते. भांडे आणले ते बाहेर आता घासायला. भांडे घासून घेते. भांडी घासून झाले, आता रानात जायचं. तर शेंगा घातल्या त्या वाळत आणि निघाले आता शेंगा तोडायला. मी सगळी कामं झाली घरची. चला हो का, इकडं बघा माळव्यामध्ये भरपूर चगळ आले. खुरपायचं आता थोड्या दिवसातच ती शेंगा काढून झाले की, पण त्याच्या आधी ऊसाची लागण करायची. आज किंवा उद्याच्याला ऊसाचं बेन आणायला जायचं आहे आपल्याला. तर त्याच्या आधी शेंगा काढून आज जायचं होतं, पण काय झालं काय माहिती, यांनी गावात गेले ते आल्यावर बघू म्हणलं. तोपर्यंत शेंगा काढू. 11 वाजून गेले ते आता. बऱ्याचपैकी ऊन पडले आज सकाळ सकाळ.
तर कालचा सारा राहिला होता आणि बघा तुम्हाला तुम्हाला दाखवते. इथं किती छान फुलपाखरू बसले. बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, तिथं बसलं आता. फुलावरचा गंध घेते, फुलावर जाऊन बसते. आता इकडं आलं, सारखं इकडं तिकडं इकडं करतंय. आणि कलर पण छान आहे फुलपाखराचा. चल, फुलपाखराच्या मागं गेले की आपली पात मागं राहील. तर शेंगा काढून घेऊ. आज रात्री पण भरपूर पाऊस झाला, दिवसभर तावते आणि संध्याकाळी पाऊस येतोय. चला आता तेवढा सारा घेऊ सर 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 उपटून आधी आणि मग तोडायला सुरुवात करू. आज तिसरा दिवस आहे भुईमुग काढायचा. घरच्या घरी काढतोय, बाया नाही त्या लावल्या, कारण का बायांना देऊन आपल्याला काहीच राहत नाही, त्याच्यामुळं घरच्या घरीच काढायचं आहे. ते बऱ्याचपैकी झाला, निम्मा झाला म्हणायचा, निम्मा राहिला आहे. चला काढून घेऊया. घरी शेंगा वाळत घातले, ते चिमण्यांचा चिवचिवाट चालू आहे. कोक्या शेंगा खायसाठी येते त्या घरी आणि परत लगेच झाडावर जाऊन बसते ते. आता तिकडे गेल्या उठून बाबळीवरती एल उपटून घेतले ते आधी आणि तोडायला सुरुवात केली. काळ भंगार असं आबाळ आले आणि टिपकाय पण लागले. घरी जाऊया. शेंगा गोळा करायचे ते आणि ट्रॅक्टर आला आता फवारायला. गोळा करून कागदावरच झाकून ठेवले ते इकडं. आणि आबाळ आले, टिपकाय लागले. बघा पायरीवर टिपकलेलं दिसते ते. तुम्ही लवकर आला लागायला थोडंसं बाकी. आणि इकडं कॉकला पाणी येते, पाणी प्यावं म्हणलं तर इकडं बघा मका आपली कसली भारी उगवून आली. लई छान मका उगवली. चांगली उगवली मका. इथं पाणी येते, पाणी पिऊन घ्यावं थोडंसं. तर सगळं आंबा संपत आले ते, फक्त एवढाच आंबा राहिला आहे भरपूर. ते पण उशिरा पिकतो त्याच्यामुळं राहिला आहे आणि भरपूर मोठा झालेला आहे. पाड लागायला लागला आता ह्याला.
चला, पाणी पिऊन झालं, आता तोडाय जाऊया. 4 वाजले ते आणि आपण सकाळी जे अर्ध्या साऱ्यात बसलो होतो ते अर्धा सारा झाला आहे आता. आता तिकडं 3 सारं घेतलं होतं, त्या 3 साऱ्यामध्ये जायचं आहे आता. चला, दुसऱ्या साऱ्याचं पण उपटून घेतले ते आता वेल आता तोडायचं. वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत आपली पाटी एवढी झाली आणि दुसरा पण बोध अर्ध्यापर्यंत नेला आहे. आणि इकडं वातावरण कसं झालं आहे बघा, सगळं इकडं सगळं पांढरं शिपट ढग झाले ते आणि इकडं काळभंगार असं एकच ढगार आलं आहे. 6 वाजले ते आता आणि एवढं तोडायचं येईल उपटलेलं आणि भास करायचा. घरी जाऊन गुरांचा बघायचं आपल्याला. तेवढा सगळा तोडून झाला. 6:30 वाजले ते आता आणि जायचं आपल्याला घरी, कारण का आज मामाचा शनिवार लवकर सोडवायचा आहे, त्याच्यामुळं उपवास आहे मामाचा आज. चला मग शेंगा भरू पिशवीमध्ये आणि घेऊन जाऊया. वाळत घातल्या होत्या तिथं कागदावर, आता पिशवीत भरते आणि घरी घेऊन जाते. आता परत आपल्याला वैरण आणायला यायचं आहे अजून शेंगाचा वेल.
सगळ्या घरी आणि आता गरजायला लागले. आता तोडूप आणलाय येल न्यायला, येल घेऊन जायचं आपल्याला. चला, मध्ये वेल भरले ते आता घेऊन जाते त्या घरी. चला, जनावर पाणी दावायचे ते, अंधार पडायला लागला हळूहळू. आणून टाकले आता गुरं पाणी दावून दावणीला बांधायची आणि मग वैरण टाकायची त्यांना. पाटी लावली आता भरायला, गुरं पाणी दावून घेते. गाईला आणले पाणी दावायला, आधी गाईत पाणी दावून घेते आणि नंतर मग म्हशी पाणी दावून घेते. इथं राधाने दुपारची भांडी भरून आणले ते पाटीमध्ये भरायला. आता झाडून काढते का? होय राधा, झाडून काढते. बर, सगळी टरपरी गवा करून घ्या हो. बर, झाले आता आणि म्हशी आणलेत पाणी दावायला. हट सर माग, हट. पाण्याला आणले, पाणी पिना. तिला काय पाणी प्यायचं नाही. चला.
आई, ते कोण कपडे धुणार?
मी मी.
मी.
इथं सर्व गुरांना वैरण टाकली, आता खायला लागली ती सगळी गुरं. आ झालं का? राधाने झाडून काढून शेंगाची टरपली टाकून टाकली उकटरावरती. चला, आता बाकीची का भांडी घासायची ती, आता भांडी घासून भाजी करायची आपल्याला. जाऊया आता, आभाळ भरपूर आले. स्वयंपाकाला सुरुवात केली. आज करायची पनीरची भाजी. तर इथं सगळं करून घेतलं आहे आणि पनीर घरीच तयार केलेलं आहे. हे बघा, छान वड्या तयार झाल्या त्या पनीरच्या. चला, आता भाजी फोडणी देऊन घेते. आधी त्यात लसूण, कोथिंबीर आणि खोबरं थोडंसं खलबत्त्यामध्ये काटून कुटून घेते. तर आता इथं भाजी झाली आहे. आता आम्ही जेवण करायला बसलोय आता सगळीजण.